नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म किती आलेले आहेत याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, सकाळी या न्यूजपेपरमध्ये बातमी आलेली आहे. तर याच्यामध्ये एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार हे या ठिकाणी फिजिकलसाठी असणार आहेत. तर आता ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत सतरा हजार सतरा लाख शहात्तर हजार आणि जागा होत्या सतरा हजार चारशे एकाहत्तर इतक्या जागा होत्या. म्हणजे या ठिकाणी पर सीट कॉम्पिटिशन यांनी काढलेलं आहे. तर पर सीट कॉम्पिटिशन हे एकशे दोन इतकं आलेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला घाबरण्याचं कोणत्याही प्रकारचं कारण नाही, कारण याच्यामध्ये जरी आपल्याला पर सीट कॉम्पिटिशन हे एक एकशे दोन एकास दिसत असेल तरीसुद्धा हे पर सीट कॉम्पिटिशन हे एकास दोन नसून हे त्याच्यापेक्षा कमी आहे. ते कसं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, सुरुवातीला आपण यांनी काय माहिती सांगितलेली आहे ते पाहूया. तर सुरुवातीला बघा, यांनी सांगितलेलं आहे की राज्यात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी या ठिकाणी पोलीस भरती साठी फॉर्म भरण्यात आलेले होते. तर हे फॉर्म भरण्यात आलेले होते आणि याच्यामध्ये पंधरा एप्रिलला ला जी शेवटची मुदत आहे फॉर्म भरण्याची ती संपलेली आहे आणि पंधरा एप्रिलला जवळपास सतरा लाख शहात्तर हजार इतके फॉर्म या ठिकाणी भरून झालेले आहेत. तर फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिनांक होता त्या शेवटच्या दिनांकापर्यंत जवळपास एकशे दोन उमेदवार या ठिकाणी पर सीट कॉम्पिटिशन असणार आहे. म्हणजे सतरा लाख शहात्तर हजार इतके अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये पोलीस भरतीसाठी प्रथम मैदानी चाचणी होणार आहे, त्यात शंभर मीटर व सोळाशे मीटर धावणे असणार आहे आणि महिलांसाठी या ठिकाणी आठशे मीटर धावणं असणार असणार आहे आणि गोळाफेक ही घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये मैदानी चाचणीत उमेदवारास किमान चाळीस टक्के गुण प्राप्त होणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी चाळीस टक्के दिलेलं आहे, परंतु मैदानी चाचणीमध्ये उमेदवाराला पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त होणं गरजेचं आहे ते फिजिकल लेखीसाठी. तर लेखीसाठी निवड होण्यासाठी कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे की त्या मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही गुण चाचण्यामध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्या उमेदवारांची या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये निवड करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्रपणे वाहतुकीसंदर्भातील चाचणी उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी संपेल आणि वीस मे रोजी मतदान संपल्यानंतर मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन या ठिकाणी गृह विभागाचे आहे. तर या ठिकाणी वीस मे नंतरच मैदानी चाचणी होणार आहे हे आपल्याला माहीत आहे. परंतु मेमध्ये मैदानी चाचणी होणं शक्य नाही, कारण मेमध्ये खूप उष्णता असते आणि त्यामुळे म पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये फिजिकलसाठी खूप त्रास होऊ शकतो. त्यामुळे मेमध्ये तर फिजिकल होणार नाही. आता याच्यामध्ये बघा, एकूण जागा होत्या सतरा हजार चारशे एकाहत्तर आणि सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेसाठी सतरा हजार शहात्तर इतके अर्ज आलेले आहेत. तर याच्यामध्ये मैदानी चाचणी ही सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत होणार आहे आणि याच्यामध्ये जे ॲप्लिकेशन फॉर्म मुलांनी भरलेले आहेत त्या ॲप्लिकेशन फॉर्ममधून जवळजवळ एकाहत्तर कोटी रुपये आलेले आहेत या ठिकाणी गव्हर्नमेंटला प्राप्त झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपण सुरुवातीला जसं की म्हणलं आपण जसं म्हणलं होतं की एकशे दोन पर्सेंट कॉम्पिटिशन आहे, परंतु हे एकशे दोन पर्सेंट कॉम्पिटिशन हे फिजिकलसाठी नसणार आहे. कारण याच्यामध्ये बघा जवळजवळ सतरा हजार चारशे एकाहत्तर इतक्या जागा आहेत आणि एका जागेसाठी जवळपास दहा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन आपल्या या ठिकाणी लगेच करण्यात येणार आहे. हे आपल्याला माहीत आहे, आपण जाहिरात वाचल्यानंतर आपल्याला समजेल एका जागेसाठी दहा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करणार आहेत. म्हणजे या ठिकाणी सतरा हजार चारशे एकाहत्तर इतक्या जागा आहेत आणि एका जागेसाठी दहा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन म्हणजे गुणिले या ठिकाणी दहा असणार आहे. म्हणजे काय, तर सतरा हजार चारशे एकाहत्तर गुणिले दहा म्हणजे एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे दहा इतक्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे फिजिकलसाठी फिजिकलमध्ये करण्यात येणार आहे. हे सिलेक्शन लेखीसाठी असणार आहे. आणि एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे दहा ही संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अर्जाची संख्या ही आपल्याला जसं की स्क्रीनवरती दिसत आहेत सतरा लाख शहात्तर हजार. आता त्याचे आपण कॅल्क्युलेशन थोडं करूया. तर याचं आपण थोडंसं कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला काय दिसून येईल, तर अर्ज जे आलेले आहेत ते किती आलेले आहेत पाहूया याच्यामध्ये पहिल्यांदा. तर अर्ज हे सतरा लाख जवळपास शहात्तर हजार आलेले आहेत. तर हे अर्ज सतरा लाख शहात्तर हजार आणि याच्यामध्ये असलेले ज्या व्हॅकन्सी आहेत ते एक सतरा हजार चारशे एकाहत्तर आणि त्याचं रेशो एकाच दहा प्रमाणात असल्यामुळे या वॅकन्सी सतरा एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे दहा होतात. काय, एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे दहा. आता ह्याच्यामध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे दहा आपण याच्यामध्ये भागाकार करूया, भागिले एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे दहा. तर हे भागाकार केल्यानंतर आपल्याला जे प्रमाण आहे ते काय दिसून येईल, तर याच्यामध्ये प्रमाण आहे ते फक्त दहाचं या ठिकाणी आपल्याला रेशो दिसून येतो. याच्यामध्ये बघा दहाचा रेशो आलेला आहे, म्हणजे पर्सेंट कॉम्पिटिशन या ठिकाणी दहाच असणार आहे लेखी फिजिकलसाठी आणि त्याच्यानंतर पुढे विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन वाढणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे कॉम्पिटिशन हे सध्या पोलीस भरतीमध्ये असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जरी कॉम्पिटिशन कमी असेल तरीसुद्धा हे कॉम्पिटिशन आपल्याला कमी म्हणून चालणार नाही, कारण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात अभ्यास करावा लागणार आहे. त्याचप्रमाणे आपली जी फिजिकल आहे ती अत्यंत जोमाने चालू ठेवावी लागणार आहे, कारण पहिल्यांदा फिजिकल असल्यामुळे आपण फिजिकलमध्ये क्वालिफाय होणं गरजेचं आहे. भलेही आपण कितीही हुशार असू द्या, पण जर फिजिकलमध्ये आपण क्वालिफाय झालो नाही तर पुढची स्टेप आपण पास होऊ शकणार नाही, कारण त्या पुढच्या स्टेपला पास होण्यासाठी आपल्याला फिजिकल टेस्ट ही पास होणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्या हातामध्ये खूप वेळ कमी राहिलेला आहे. जेमतेम दोन महिन्याच्या आसपास किंवा दीड महिन्याच्या आसपास वेळ राहिलेला आहे. तर राहिलेल्या वेळेमध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये सराव करून यश संपादन करणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ त्यांना भेटत राहतील. सोबत पोलीस भरतीविषयी किंवा अन्य भरतीविषयी आपल्या मनामध्ये काही प्रश्न असल्यास आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये असे प्रश्न विचारू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.